आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
ऐकण्यासाठी म्हणून हा मराठी माणूस इथे जमलेला आहे. मात्र गर्दी आत जाऊ शकत नाहीये, कारण आतमध्ये ही प्रचंड गर्दी आहे. वरळी डोम पूर्णतः खचाखच भरलेला आहे, त्यामुळे या गर्दीला आत सोडणं शक्य नाही. तर दुसरीकडे इथेच उभे राहून हे लोक जोरदार घोषणाबाजी सुद्धा करतायत, तर दुसरीकडे आरोप सुद्धा यांच्याकडनं केले जात आहेत. गर्दी सरकारला कमी दाखवायची म्हणून आम्हाला आत जाऊ दिलं जात नाही, असा आरोप काही मराठी बांधवांकडून केला जातोय. मोठ्या प्रमाणात वरळी डोम परिसरामध्ये गर्दी जमलेली आहे, तर ही तुफान गर्दी आत जाण्याचा प्रयत्न करते, मात्र कुणालाही सध्या तरी आत जाणं शक्य नाहीये, कारण आतमध्येही प्रचंड गर्दी आहे. ही दृश्य आहेत साम टीव्हीवर एक्सक्लुझिव्ह वरळी डोमच्या बाहेरची ही दृश्य आहेत. आतमध्ये नेते मोठ्या प्रमाणात जमलेले आहेत आणि कार्यकर्ते, पदाधिकारी आणि मनसे सोबतच ठाकरे गटाचेही कार्यकर्ते जमले. मराठी माणसानं इथे गर्दी केली आहे ती मराठीचा आवाज ऐकण्यासाठी. तर Raj Thackeray, Uddhav Thackeray या दोघांकडूनही गेल्या काही दिवसांपासून एक महत्त्वाचा बॅनर या ठिकाणी लागला होता, तो म्हणजे मराठी भाषेचा विजय आहे, तुमचा हा विजय आहे, त्यामुळे हा विजय साजरा करण्यासाठी गुलाल उधळत या, वाजत गाजत या असं आवाहन दोघांकडूनही करण्यात आलं होतं. त्यानंतर ही जनता इथे जमलेली.